हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आता सकाळचे 10 वाजले, तर आम्ही चाललो आहे बाहेर, कारण भरपूर दिवस झाले मुलांना कुठं नेलं नव्हतं बाहेर. तर त्यांचं शाश्वतीचं चाललं होतं की बाबा बाहेर जायचं म्हणून, तर त्यासाठीच आता आम्ही सौताड्याला चाललो आहे. म्हणजे तिथे ना असं रामेश्वराचं मंदिर आहे आणि धबधबा वगैरे असा आहे आणि पावसाळ्यातच छान वाटतं तिथं जायला. मागच्याच रविवारी जायचं होतं, पण ते काही कारणामुळे कॅन्सल झालं. तर आता सगळं आवरलं आहे आमचं आणि निघलो आहे आम्ही. तर गाडीनेच जाणार आहोत, म्हणजे गाडीवर. तर तिथे एका ठिकाणी थांबलो होतो नाश्ता करायला, तर तिथंच ते महादेवाची खूप मोठी मूर्ती होती, तर तेच तुमच्यासोबत मी थोडंसं शेअर केलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही लगेच निघलो पुढच्या प्रवासाला. तर गाडीवर असं आहे ना, गाडीवर गेलं की एक फायदा असतो, मस्त असं बघायला भेटतं रस्त्याचा व्ह्यू. तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे. आणि बघा इथं खूप असा उंचावरून खाली पडतोय धबधबा. आणि हे रामेश्वराचं मंदिर आहे आणि भरपूर पायऱ्या होत्या, इतक्या पायऱ्या होत्या का बस. आणि म्हणजे हा व्हिडिओ मी कालच काढलेला आहे, कालच गेलतो आम्ही, पण आज मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते आहे. तर अक्षरशः आज मला व्हिडिओ टाकायचीसुद्धा म्हणजे इच्छा नव्हती, कारण म्हणजे एडिट करायचीसुद्धा इच्छा नव्हती, पण मी केलं आहे एडिट, कारण इतके पाय आणि मांड्या वगैरे इतके दुखत आहे ना, पायऱ्या एकदम अशा एकावर एक असल्यासारख्या पायऱ्या होत्या तिथं. तर असं उतरायला थोडंसं म्हणजे उतरायला पण आणि चढायला पण खूप अवघड जात होतं. अवघडचं म्हणजे त्यावेळेस काही नाही वाटलं, पण आज आहे ना रात्रीच आल्यावर म्हणजे असे भरपूर पाय आणि मांडी वगैरे दुखत होत्या. माझ्या आता अजून पण मांड्या वगैरे दुखतात, कारण ते असं पायऱ्या एकावर एक असल्यामुळे खाली उतरायला बी चढायला बी थोडंसं कठीण जातं. म्हणजे त्यावेळेस काही नाही वाटलं, पण दुसऱ्या दिवशी मग दुखायला लागलेत पाय आणि मांड्या वगैरे.
तर चला मग तुमच्यासोबत म्हटलं हा व्हिडिओ शेअर करावा, कारण मुलांना ते एन्जॉय करायचं होतं, त्याच्यामुळे ते काय मोबाईल हातात घेत नव्हते, तर मलाच पूर्ण व्हिडिओ काढायला लागला. मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढी नाही दिसणार, थोडी थोडीच दिसन कुठंतरी, कारण मीच व्हिडिओ काढला होता त्यामुळे. तर चला मग आता म्हणजे थोड्याशा पायऱ्या उतरलो आहे आम्ही आणि अजून भरपूर पायऱ्या खाली उतरायच्या आहेत, कारण खाली भरपूर तर खाली भरपूर आहे ना, म्हणजे असं खोल दरी टाईप आहे आणि तिकडं खाली तरी मी एवढं काही शूट केलं नाही खाली जाताना, कारण थोडीशी गर्दी पण होती तिथं आणि जायला असं रस्त्यात थोडंसं असं म्हणजे हे होत होतं त्याच्यामुळे. तर फायनली आम्ही खाली आलो आहे आणि आता चाललो आहे देवाच्या दर्शनाला. म्हणजे तिकडं पाणी होतं साईडला, ते तिथं पाय वगैरे धुतले आणि आता आम्ही चाललो आहे देवाच्या दर्शनाला. तर इथं थोड्या वेळ साहेब म्हटले की दे माझ्याकडे, मी धरतो मोबाईल. मग त्यांनी धरला होता त्यावेळेस एवढी मी वर जाताना व्हिडिओ तुम्हाला दिसन, नंतर काही दिसणार नाही. तर चला मग आता आपण दर्शन घेऊन येऊ. आणि इतकं म्हणजे निसर्गरम्य ठिकाण आहे. तुम्ही जर इथं jamkhedच्या आसपास कुठं म्हणजे नगर जिल्ह्याच्या आसपास कुठे असाल तर तुम्ही नक्की इथे एकदा या, कारण देवाचं दर्शन पण होतं आणि इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे ना, खूप भारी. मला तर खूप आवडलं. मी पहिल्यांदाच गेले होते, नाही ॲक्च्युली मी आधी गेले होते एकदा, पण त्यावेळेस नवीनच माझं लग्न झालं होतं, तेव्हा गेलो होतो आम्ही दोघं. आणि त्याच्यानंतर आज जातो आहे आणि कसं बघायला पण छान आहे आणि असं धबधबा वगैरे असल्यामुळे मुलांना पण बघायला छान वाटतं, तर त्यामुळेच मग गेलो होतो आम्ही. आणि इथं शिवचं पिशवी पकडत होता, माझी बॅग होती छोटीशी ती, कारण तो म्हटला मम्मी नको तू पकडू, त्याला खूप काळजी आहे, म्हणजे मला चालायला येत नव्हतं ना पायऱ्यावरून, मग तो म्हणला नाही मीच पकडतो. तरी इथं थोडंसं व्हिडिओ शूट करून देत नव्हते, पण मी थोडंसं दाखवलं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मग जो धबधबा आहे ना त्याच्याजवळ गेलो होतो आम्ही. आणि मुलं ना खूप पुढं पुढं पळायचे, पण कसं आहे पाणी भीती वाटते, त्याच्यामुळे मी काय एवढा व्हिडिओ शूट केला नाही, मग त्यालाच म्हणजे त्यांनाच पकडण्याच्या नादात. तर इथं असं मस्त पाणी वाहत होतं आणि पाण्याचा आवाज आणि एवढं सगळे हिरवे झाडं, ते खूप भारी वाटत होतं तिथं. तर इथं आम्ही चप्पल काढली चपला काढून ठेवल्या आणि नंतर मग पलीकडे गेलो. पण ते एवढंसंच पाणी दिसतंय, पण त्याला भरपूर असा प्रवाह आहे, कारण असं चालता नाही ना, म्हणजे लोटत होतं पाणी अक्षरशः, की एकट्या माणसाला तर चालायलाच येत नव्हतं त्या पाण्यात, कुणीतरी धरून मग असं आम्ही पलीकडे गेलो. इकडं पुढं धबधबा आहे, त्या धबधब्याकडं. तर मग इथून म्हणजे अलीकडूनच बघत होतो, कारण पुढं पण ते खूप खोल आहे पाणी. तर मी मुलांना काय पाण्यात वगैरे उतरून दिलं नाही, कारण भीती वाटते. आणि आम्ही कपडे पण नव्हते नेले दुसरे. पण मुलांचा खूप आग्रह होता, मला भिजू दे भिजू दे म्हणून थोडं शिवला थोडंसं भिजू दिलं, पण शाश्वतीला बिलकुल नाही भिजू दिलं. तर आता आम्ही तिथून निघलो आहे आणि इकडं वर दिसत आहेत ना लोकं, तिथं जायचं आहे आपल्याला आता पुन्हा. तर इकडून धबधब्याकडूनच आम्ही चाललो आहे परत तिकडं आणि मग तिथून वर आपल्याला जायचं आहे. तर खूप उंच आहे आणि खूप रस्ता तर खूप डेंजर आहे बाबा, चलणंच होत नाही. पण आता मुलांचा लय हट्ट होता, त्याच्यामुळे गेलो घेऊन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथं हे नगर जिल्ह्यामध्येच आहे सौताडा म्हणून, तर तुम्ही एकदा नक्की जा. तर उपवास होता, तर मग हे म्हटले की आपण अननस आण म्हणून, मग मी अननस घ्यायला गेलो होतो. आणि इथं थोडासा छोटासा झरणा आहे, तर त्या झरण्यापाशी आम्ही बसलो होतो मस्त अननस खात. आणि त्याच्यानंतर मग पुढं एका ठिकाणी म्हणजे जाताना एका ठिकाणी मग मला पण भूक लागली होती आणि मुलांनाही भूक लागली होती. तर सोमवार होता नव्हता सोडायचा, पण हे म्हटले आता दमलो आहे खूप, तर घरी जाऊन कधी स्वयंपाक करणार आणि कधी बनवणार आणि कधी जेवणार. तर मग घरी यायलाच आम्हाला जवळजवळ 6 वाजले होते. तर 6, 6:30 वाजले होते. मग आम्ही येताना तिथंच हॉटेलमध्ये जेवून आलो. आणि तिथंच हॉटेलमध्ये हे छोटंसं गार्डन टाईप होतं, मुलांना घसरगुंडी वगैरे खेळायला, तर मुलं तिथं खेळले. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन.